नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देशातला सर्वात मोठा बोगदा, 32 मोठे पूल, समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज उद्घाटन झालंय. इगतपुरी आमने हा शेवटचा 76 किलोमीटरचा टप्पा आज प्रवाशांच्या सेवेत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थिती होती. मुंबई ते नागपूर असा 107 किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण उत्साहात झालंय. इगतपुरी आमने हा 76 किलोमीटरचा शेवटचा टप्पा. या महामार्गावर देशातील सर्वात मोठा 11 किलोमीटर लांबीचा बोगदा देखील तयार करण्यात आला आहे. त्याचबरोबर वाहतुकीच्या दृष्टीनं सर्वाधिक उंच खांबावर असलेला पूल आणि 32 मोठे पूल, 25 इंटरचेंज, 6 किलोमीटर ओव्हरपास तयार करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या महामार्गाचं लोकार्पण घोटीतील दत्त मंदिराजवळील शेलार इथं आज दुपारी 12 वाजता झालंय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. शेजारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः कार चालवली. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलाय. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित पूल वॉटर मिस्ट सिस्टीमचा वापर करण्यात आलाय.